भरारी या स्वकथनाच्या प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष, ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत, तसेच महाराष्ट्र राज्य खनिकर्म महामंडळाचे चेअरमन, माजी चेअरमन, फुले आंबेडकर विद्वत परिषदेचे संस्थापक अध्यक्ष, परखड भाष्यकार सन्माननीय प्राध्यापक रणजित मेश्राम सर, त्याचप्रमाणे ज्यांनी आता नुकतंच आपलं भाष्य केलं ते ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत NV Dhoke sir, ज्यांनी प्रकाशन केलं या भरारी पुस्तकाचं, स्वकथनाचं, असे भंते दीपंकर आणि या सत्कार सोहळ्याचे, या पुस्तकाचे लेखक तसेच जे महाराष्ट्र राज्य लेखा व वित्त सेवेतून राजपत्रित अधिकारी म्हणून निवृत्त झाले असे माझे मित्र सुमेधजी कांबळे, त्यांच्या सहचारिणी प्राध्यापक डॉक्टर सविता कांबळे आणि उपस्थित या ठिकाणी सभागृहामध्ये अतिशय प्रबुद्ध अशी दिग्गज नागरिक आलेले आहेत, मंडळी आलेली आहेत. आमचे मित्र डॉक्टर त्रिलोक हजारे, ज्ञानेश्वर भाऊ रक्षक आणि बहुजन संघर्षाच्या संपादक संध्याताई राजूरकर, महाराष्ट्र राज्य वित्त लेखा सेवाचे पदाधिकारी धाबरे सर, पेंदाम साहेब आणि संपूर्ण सभागृहात उपस्थित असलेले सुजाण बंधू आणि भगिनींनो, या पुस्तकाच्या निमित्तानं मला फार <clears throat> 20 मिनटं मला दिले आहेत रणजित मेश्राम सरांनी. तर यामध्ये मी या 4-5 गोष्टी या पुस्तकाच्या निमित्तानं सांगणार आहे. तर ज्याप्रमाणे 1920ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायकच्या याच्यामध्ये जगद्गुरू तुकोबारायाचं एक वाक्य टाकलेलं आहे, काय करू आता धरुनी या भीड, निशंक तोंड वाजविले. हे जे मूकनायकाचं, ज्याला या देशामध्ये या व्यवस्थेने, जी विषम व्यवस्था, या व्यवस्थेने हजारो वर्ष लिहू दिलं नाही, बोलू दिलं नाही, त्या गेल्या स्वातंत्र्याच्या आत ह्या वर्षी संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि ह्या 75 वर्षामध्ये ही भरारी सुमेध सुमेधने घेतलेली आहे. असे अनेक सुमेध आपल्याला पूर्ण या देशामध्ये दिसते की ज्यांना लिहू दिलं नाही, बोलू दिलं नाही, ज्यांना शिकूच दिलं नाही. म्हणून महात्मा फुले जसं म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. हे शिक्षण ज्यांना घेऊ दिलं गेलं नाही आणि त्यामुळं त्या हजारो वर्ष या देशामध्ये कुठल्याही प्रकारचं शोध लागलेला नाही.
शिक्षणाची संधी नाकारल्यामुळं स्पर्धा कशी होईल? तर भरारीच्या निमित्तानं सुमेधजींनी हे जे भरारी घेतलेली आहे स्वकथनाच्या निमित्तानं, ती ही फार महत्त्वाची मला असं वाटते की शिक्षणामुळं खऱ्या अर्थानं हा समाज, हे लोक, हा देश पुढे जातो आहे. आणि शिक्षणाचं आत्मपरीक्षण करण्याचं काम, स्वपरीक्षण करण्याचं काम भरारीमध्ये सुमेधजींनी केलेलं आहे. मला वाटते की या प्रसंगी या दाम्पत्याचं खरं वैशिष्ट्य असं आहे की ज्याप्रमाणे सावित्रीबाई आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपल्या 18 पगड जातीसाठी, बहुजन समाजासाठी जे काम केलं, शिक्षणाची द्वारं मोकळी केली, त्याच पद्धतीनं ह्या दाम्पत्याने एक वैशिष्ट्य या सुमेधजीचं असं आहे, या भरारीमध्ये त्यांनी प्रसंग लिहिलेला आहे की सविताताईंच्या मागे ते स्वतः राहिले.
हेलो. हाँ, आ गए क्या आई घर पे? तो तूने चाबी क्यों नहीं रखा आई के लिए? अरे यार, वो इतनी देर तक 8 बजे तक बाहर थी ना, चाबी रखना था ना.
यांच्यामध्ये पोटेन्शियल असून, टॅलेंट असून त्यांनी आपल्या सहचारिणीला पुढं आणलं.
चलो ठीक है.
जवळजवळ 22 रिसर्च पेपर त्यांचे प्रकाशित झालेले आहेत आणि जवळपास शेकडोच्या वर त्यांची भाषणं, प्रबोधनाची भाषणं झालेली आहेत.
सर बोलिए.
आणि सुमेधजी त्यांना घेऊन जातात प्रत्येक ठिकाणी, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात.
हाँ, ये प्रोग्राम में हूँ, अम्बेडकर ऑडिटोरियम में.
ही आजच्या युगामध्ये अतिशय महत्वाची बाब आहे का स्त्री पुरुष समानतेचं हे जे चित्र आपल्याला दिसते हे बुद्ध शाहू आंबेडकरी, फुले शाहू आंबेडकरी विचारधारेमुळे आहे.
क्या चाहिए था? हेलो.
म्हणजे ज्या लोकांना वाटतं की ही विचारधारा घेऊन आपण समाजामध्ये चांगलं काम करू शकत नाही, चांगलं जीवन जगू शकत नाही, अधिक आनंददायी जीवन जगू शकत नाही, त्या लोकांसाठी हे दाम्पत्य आदर्श आहे असं मला वाटतं. आणि म्हणून यांचं खऱ्या अर्थानं आपण कौतुक केलं पाहिजे. ज्याप्रमाणे सावित्रीबाई फुले म्हणतात, माझ्या जीवनात ज्योतिबा स्वानंद जसा मकरंद कळीतला, त्याच पद्धतीचं सविताताई आणि सुमेधजीचं ट्युनिंग एक अत्यंत चांगलं आहे की ही विचारधारा घेऊनही माणूस अतिशय चांगल्या पद्धतीनं जीवन जगू शकतो. फुले शाहू आंबेडकरी विचारधारा घेऊन माणूस अतिशय चांगलं समाजामध्ये नेतृत्व करू शकतो, आपण समाजाचं प्रबोधन करू शकतो. ही ह्या दाम्पत्यांना आपल्याला या भरारीच्या माध्यमातून आणि त्यांच्या गेल्या 25-30 वर्षाच्या सहजीवनातून आपल्याला दाखवून दिलेलं आहे. कारण बऱ्याच लोकांना वाटतं हे अतिशय बहुआयामी व्यक्तिमत्व आहे सुमेधजी. जसं ढोके सरांनी सांगितलं की ते स्विमर सुद्धा आहे, पुरामध्ये पोहणारा हा माणूस आहे. पुरामध्ये पोहणं साधी गोष्ट नाही, ऑलिम्पिक मिळू शकते अशा लोकांना प्रशिक्षित केलं.
ते नॅशनल कॅडेट, त्यांनी बेस्ट कॅडेट म्हणून 12 वेळा पुरस्कार प्राप्त केलेले आहे. ते 12 नाटकांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. संजय जीवने, संजय सायरे यांच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. एक शॉर्ट फिल्ममध्ये काम केलेलं आहे, एका पिक्चरमध्ये काम केलेलं आहे. हे सगळं प्रशासनामध्ये काम करत असताना हे सगळं करणं, लोक म्हणतात की रिटायर झाल्यावर आम्ही काम करू, परंतु हे सोबत सोबतच हे काम करत आलेले आहे. कारण ही जी समतेची बीजं पेरणारी ही जी मंडळी आहे, हे जे त्यांचं शुद्ध चारित्र्य आहे, शील आहे, प्रज्ञा आहे, त्यामुळे हे काम ते करू शकले. प्रशासनामध्ये राहून कुठलाही भ्रष्ट आचरण न करणे, कुठलाही इतरांचा द्वेष न करणे, जो कोणी असेल त्याला जसं आहे तसं स्वीकारणे, ही जी बुद्धाची करुणा त्यांच्यामध्ये आहे, त्यामुळं ते हे काम करू शकले. आणि म्हणून यांचा खऱ्या अर्थानं आदर्श आपल्या समोर असला पाहिजे की जे ज्या ज्या लोकांना वाटतात, जसं बुद्ध सांगतो की excessive desires of wealth leads to discontent and misery, अतिरिक्त लालसा ही महाकाय दुःखाचं कारण आहे. पण यांनी कधीही प्रलोभनाला ते बळी पडले नाही. पूर्ण 29-30 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ते कुठलंही भ्रष्ट आचरण त्यांनी केलं नाही. सचोटी, प्रामाणिकपणा, चारित्र्य यानुसारच त्यांनी केलं, काम केलं. आदमी में इस बात का साहस हो, चाहे वो अकेला हो, तब भी उचित मार्ग से विचलित ना हो. हे जे धम्मपदाचं वाक्य आहे त्यांनी प्रत्यक्ष आपल्या जीवनामध्ये उतरवलं आहे. आणि म्हणून अशी माणसं, एक शायर म्हणतो, यूं ही बंजर पड़े रहते खेत तुम्हारे सदियों तक, हम मिट्टी में नहीं मिलते तो बोने को क्या होता.
क्या बात है.
हे जे बीज पेरलेली आहे, जे तुकाराम महाराज म्हणतात शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोडी, हे बीज महत्वाचे आहे. म्हणून ह्या देशामध्ये या व्यवस्थेवर कोणी प्रहार केला असेल, ही जी प्रश्न विचारण्याची परंपरा भरारीमध्ये आपल्याला दिसेल. एका मॅडम आहे, त्यांच्याशी प्रश्नोत्तर त्यांनी चालले मिलिंद प्रश्नासारखे. म्हणजे ही प्रश्न विचारण्याची परंपरा आपल्या देशामध्ये जी आहे ते सिंधू संस्कृतीमध्ये होती. ती चार्वाकांनी, बुद्धांनी, महावीरांनी केली, पुढे कबीरांनी केली, इकडे तुकारामांनी केली, मग फुले शाहू आंबेडकरांनी केली, अलीकडच्या गाडगेबाबापर्यंत. तर ही प्रश्न विचारण्याची परंपरा, आर्ग्युमेंटेटिव्ह इंडियन म्हणून डॉक्टर अमर्त्य सेन यांचं पुस्तक आहे, तुम्ही जर कोणी वाचलं असेल तर ते नक्की वाचलं पाहिजे. तर हे प्रश्न आपल्याला पडले नाही. आपलं शरीर आपलं आहे, पण मेंदू आपला कलम झालेला आहे कुठल्या तरी विचारधारेमुळं. जी विषमतेची विचारधारा आहे, जे म्हणतात की आम्ही श्रेष्ठ श्रेष्ठ आहे, we are supreme, you are slave, you are secondary citizen, ही जी आहे ही we are equal, ही जी समतेची विचारधारा आहे, ही या निमित्तानं सुमेधजींनी आपल्या पुस्तकातून मांडलेली आहे, सविताताईंनी आपल्या व्याख्यानातून आणि प्रबोधनातून मांडले. ही अतिशय महत्वाची बाब आहे. तर असं दाम्पत्य आपल्या समोर आलं आणि त्यांनी ही भरारी घेतली आणि या भरारीच्या माध्यमातून ते पुढेही अनेक वर्ष काम करत राहणार आहे, हे आपल्यासाठी सर्वांसाठीच आनंदाची बाब आहे. मला या ठिकाणी दुसरं जो एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे की ह्या भरारीच्या मध्ये त्यांनी त्यांचे जे मार्गदर्शक आहे त्यांच्याविषयी लिहिलं आहे, तर त्यामध्ये केवल जीवनतारे म्हणून आहे.
आणि त्यांच्याविषयी अतिशय भावनिक होऊन त्यांनी त्याच्यामध्ये तो प्रसंग टाकलाय का अतिशय महाकवी म्हणून त्यांनी म्हटलं. त्यांची जी कविता आहे, कविता संग्रह आहे, त्यांचा जेव्हा परिस्थिती गंभीर होती त्या काळात त्यांनी त्यांना मदत केली आणि ते जेव्हा गेले तर अतिशय हृदयदावक केतन पिंपळापुरे, सॉरी, केतन पिंपळापुरेंविषयी त्यांनी जे लिहिलेलं आहे ते खरोखर वाचनीय आहे.
केतन पिंपळापुरे. केतन पिंपळापुरे.
आपण त्या ग्रंथ या भरारीमध्ये ते वाचलं तर आपल्या लक्षात येईल की हा माणूस किती सहृदयी, किती करुणा त्यांच्यामध्ये आहे. ही जी भूमिका आहे, हे मला वाटते की हे तथागताची जी करुणा त्यांच्यामध्ये आहे, म्हणूनच ते एवढं सुंदर काम आपल्या आयुष्यामध्ये नोकरी करत असताना सुद्धा त्यांनी हे केलेलं आहे. शेवटी <clears throat> या दोन्ही दाम्पत्याविषयी मी आपल्या मंगलकामना व्यक्त करतो आणि थांबतो. एक शेर सुमेधजीसाठी, न पूछो कि मेरी मंजिल कहाँ, न पूछो कि मेरी मंजिल कहाँ है, अभी तो सफर का इरादा किया है, न हारूंगा हौसला उम्र भर, मैंने किसी से नहीं खुद से ही वादा किया. धन्यवाद.